जुन्या बालभारती पुस्तकातील खूप सुंदर आणि छान असा धडा आज आपण पाहणार आहोत. धड्याचं नाव आहे मृगाचा पाऊस. लेखक कुसुमावती देशपांडे. चार दिवसांपासून दुपारचे ढग येत, खूप अंधार येई, पण लवकरच सोसाट्याचा वारा सुटे व पावसाचे सर्व अवसान कुठल्या कुठे निघून जाई. तिने दोन दिवस वाट पाहिली. तिसऱ्या दिवशीही तोच प्रकार. घरातला दाणादुणा संपत आला. उद्याला खायला काही नव्हते म्हणून ती जीवाचा धडा करून बाजाराकडे निघालीच. झोपडीच्या छपराच्या एका झरोक्यातून मधून मधून उजेडाची तिरीप येई. तिकडे तिचा तान्हा सारखा टक लावून पाही. तिने मुलाला टोपलीत नीट ठेवले. त्याला तिरपी दिसेल अशा ठिकाणी टोपली ठेवून ती बाहेर पडली. तिने पोराला एकटे टाकले. वादळ झाले तर त्याच्या अंगावर घालण्याइतका कपडाही तिच्या घरी नव्हता. बाजार गच्च भरला होता. वादळाच्या भीतीने सर्वांची एकच धडपड चालली होती. एकच धांदल, एकच कोलाहल उडून गेला होता. तशात सोसाट्याचा वारा सुटला. पण तो आज एकटाच आला नाही. पश्चिमेच्या बाजूला पसरलेल्या प्रचंड काळ्याकुट्ट मेघांच्या बाजूने तो आला व त्याची साक्ष म्हणून त्याच्याबरोबर तडातडा वाजणारे टपोरे थे थेंबही आले. पाच मिनिटात सर्वत्र जलमय होऊन गेले. मग पहिले मग पहिले अवसान ओसरले, पण पाऊस पडतच राहिला. दोन अडीच महिने धरणीने तगमगत वाट पाहिली. पर्जन्यरायाने पहिलीच भेट इतक्या अलोट प्रेमाने दिली. त्यामुळे तिचे मुख प्रसन्नतेने खुलून गेले. झाडांना टवटवी आली. घरे छपरे स्वच्छ धुवून निघाली. रस्त्याच्या बाजूंनी लहान लहान ओवळ धावू लागले. मुले बाळे पाऊस पाऊस करत आपल्या ओसऱ्यातून खिडकीतून गंमत पाहत उभे राहिले. पण बाळाची आई हो कुठे होती? तिचा बाजार झाला का? वादळाचा पहिला थेंब अंगावर पडताच ती त्या सरीइतक्या वेगाने धावत निघाली. तिचे छबडे त्या झरोक्याखाली होते ना? एवढ्या प्रचंड झंझावाताने एखादे कौल उडवून दिले तर? छोटेसे छिद्र सापडले की भगदाड पाडणे ही त्या राक्षसी वादळाचे कामच. तिला वाटू लागले, एखादे कौल ढासळले तर बाळाच्या अंगावर पडा पडायचे. तो रडू नये म्हणून केवढा मूर्खपणा केला मी. जाताना तिला वेळेची जाणीवही झाली नव्हती. पण तिला आता घर कितीतरी दूर वाटू लागले. आता तिच्या पायाखालची वाट सरेना. त्यातच रस्त्यावर पाणी साचलेले. तिच्या मनात सारखे येत होते, माझा बाळ निजला असेल का?
झरोक्यातून गळणाऱ्या पाण्याने भिजला तर पडसं येईल त्याला. यंत्राप्रमाणे तिचे पाय धावत होते. डोक्यावरचा पदर भिजून चिंब झाला. केसांवरचे केसांवरचे ओघ गालांवर वाहू लागले. पाठीवर सारखा पावसाचा मारा बसत होता. झप झप पावलाने ती उडणाऱ्या चिखलाने पोटऱ्या व पाठीकडचे लुगडे भरून गेले. दुरून तिला झोपडी दिसली. दार लावलेले होते. बाहेरून तरी सर्व व्यवस्थित होते. जवळपासचे वृक्ष डोलून डोलून थकले होते. पण एकदा गती मिळाल्यावर त्यांच्या फांद्या व पाने अजून नाचतच होती. त्यांचा तो हिरवा नाच तिच्या बाळास किती आवडे. तिने दार उघडले. झोपडीत उजेड जास्त झाला होता. एक कौल पडले होते, पण ते पलीकडे. बाळापासून चार हातावर. त्याचे तुकडे झाले होते. तिचा जीव खाली पडला. निजलं आहे गुणाचं, असं म्हणून चटदिशी ती त्याच्याजवळ गेली. झरोक्यातून येणाऱ्या पाण्याने बाळाची टोपली चिंब झाली होती. गारठ्याने मुठी घ घट्ट आवळून खूप रडल्यामुळे तो थकून पडला होता. तिने त्याला चटकन उचलून पोटाशी धरले व खाली बसली. किती उत्सुकतेनं तो तिच्या उभेत शिरला. तिच्या डोळ्यातून तिच्या डोळ्यातून अश्रूही वाहू लागले, जणू त्या आनंदाच्या मृगधाराच. अतिशय सुंदर आणि हृदयद्रावक अशी ही कथा आहे. कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच बालभारती पुस्तकातील आणखी धड्या आणखी धड्यांचे काही व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले आहेत, ते सुद्धा जाऊन नक्की बघा. Thank you.